अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिल्लीत नुकतेच ईव्हीएम विरोधात प्रचंड उग्र आंदोलन झाले. ईएम ईव्हीएमच्या माध्यमातून निवडणुकात घोळ घातला जातोय असा आरोप विरोधी पक्षाकडून सतत केला गेला आहे. यासाठी अनेक उदाहरणे देखील ते देत आले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी काही दिवसात सुरू होणार आहे. यंदाच्या निवडणुका देखील ईव्हीएम मशीनवर घेतल्या जाणार आहेत हे आतापर्यंत निश्चित मानलं जात आहे. त्यामुळं निवडणुकीत ईव्हीएम ईव्हीएम मशीनला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मात्र पुरंदर तालुक्यातील सासवड येथून चक्क ईव्हीएम मशीन मशीनेच चोरून नेल्याचा प्रकार समोर आलाय. निवडणुका तोंडावर आल्या असताना नुकतीच ही घटना समोर आली आहे. सासवड येथील तहसीलदार कार्यालयातून तीन अज्ञात व्यक्तींनी ईव्हीएम मशीन चोरून नेल्यात. या प्रकरणात तीन संशयितांना ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल केला गेलाय. त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. पुणे ग्रामीण एसपींनी संशयितांना पकडण्यासाठी विविध ठिकाणी पथके तैनात केली आहेत. सासवड पोलीस स्टेशनमध्ये काल रात्री उशिरा याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
क्लिअरच आले.
स्लो कर, स्लो कर.
कलर कलर थोडं रिवर्ट बॅक करा.
हां, बॅक घे थोडं. थोडं बॅक घे. हां, घे.
हा, तीस सेकंड करा.
घे.
हा, आता एकदम नॉर्मल करा.
हां हां, प्ले कर. थांब, ते नॉर्मल कर स्पीड.
एकदम नॉर्मल करा.
हां हां.
एक वर.
हां, प्ले कर.
आणखी स्लो होईल का?
नाही होत.
नाही का?
हा, होत आहे.
होतं होतं स्लो.